मला जरा दोन मिनिट.
थोडं पुढं चला की बघत बघत
पपईवरील मल्टीप्लायरचा रिझल्ट. सातारा जिल्ह्यातील कोरेगावमध्ये आपण आलो आहे. तर ते मल्टीप्लायरचा वापर झाला होता पपईमध्ये. हे सर्व पिकांसाठी मल्टीप्लायरचा वापर कर करतात हे शेतकरी. तर बघा रिझल्ट. या पिकांवर कुठलाही व्हायरस किंवा कुठलाही आजाराचा अटॅक झालेला नाही आहे, कुठल्याही रोगाचा अटॅक नाही झाला आहे.
इथं आहे ती दोन तीन फळं.
तर हे हंड्रेड पर्सेंट ऑर्गॅनिक पपई आहे. तर हे रिझल्ट आहेत मल्टीप्लायरचे पपईवरील. हे पहा, साईज सेटिंग वगैरे खूप छान आलेली आहे. तर आपण इथले शेतकरी मित्र जे आहेत, जे ओनर आहेत, त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊया की मल्टीप्लायरचा वापर कशा प्रकारे केला आणि त्यांना कशा प्रकारे रिझल्ट आला. तर नमस्कार शेतकरी बंधू, आपलं नाव?
नमस्कार. विशाल.
तुम्ही पपईचा वापर कुणाच्या मार्गदर्शनाखाली केला आहे?
गाडगे सरांच्या मार्गदर्शनाखाली केला.
पपईवर काय रिझल्ट मिळाला आपल्याला?
त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही त्यांचा एक व्हिडिओ बघितला होता. त्या व्हिडिओतून आम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केलं. त्याच्यानुसार त्या त्यांनी आम्हाला मल्टीप्लायरची माहिती दिली. तर मल्टीप्लायरची फवारणी औषध दिल्यापासून ही पपईला चांगला एक फळं लागलेली आहेत, फळांची संख्या वाढलेली आहे, कुठलाही व्हायरस नाही आहे.
सोने फळं आहे ती.
आता ही सप्टेंबरमध्ये लावण्यात आलेली पपई आहे. ह्याची हाईट बघू शकता झाडांची, फळांची संख्या तुम्ही आता बघितलीच आहे, सरांनी दाखवलेली आहेच. पण अजून पण झाडं ह्यांची बारकी झाडांना पण फळं एवढी लागलेली आहेत, भरपूर प्रमाणात फळं लागलेली आहेत मल्टीप्लायरमुळे आणि एकदम ऑर्गॅनिक औषध असल्यामुळं आम्ही त्याचा वापर केलेला आहे.
तर इतर शेतकरी मित्रांना काय सांगू इच्छिता आपण?
तर इतर बांधवांना सांगू इच्छितो की ही मल्टीप्लायरचा रिझल्ट शंभर टक्के आहे आणि एकदम ऑर्गॅनिक आहे. तर आपण ऑर्गॅनिक शेतीसाठी म्हणजे सगळ्यांसाठी, सगळ्यांच्या तब्येतीसाठी किंवा फळांच्या ह्याच्यासाठी आपण मल्टीप्लायरचा वापर करून एकदा बघावा. त्याचा रिझल्ट खरंच शंभर टक्के चांगला आहे. तुम्ही बघू शकता स्वतः आता ह्या व्हिडिओ, ही पूर्ण बाग तीन एकरामध्ये आहे बाग.
धन्यवाद सर.
सगळी बाग, सगळ्या झाडांना फळं लागलेली आहेत. सप्टेंबरमधली ही पपई आहे. फक्त पाचच महिन्यात एवढी फळं लागलेली आहेत. यांच्यावर कुठलाही व्हायरस नाही, काहीच नाही. तर मल्टीप्लायरची फवारणी एकदा शेतकऱ्यांनी करावी,
फवारणी, सोडणी,
सोडणे, औषध कर वापरून बघावं.
धन्यवाद. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण सातारा जिल्ह्यातील कोरेगाव तालुक्यामध्ये आलेलो आहे. तर अ, ह्या शेतकरी मित्राने आपल्या पिकांसाठी मल्टीप्लायरचा वापर केला होता, तर त्यांच्याकडनं जाणून घेऊया की मल्टीप्लायरचा कसा रिझल्ट आहे. अ, नमस्कार, आपलं नाव कसं?
नमस्कार, माझं नाव विशाल आहे. किशोर बाचल यांची ही शेती आहे
ओके. कोणत्या पिकासाठी मल्टीप्लायरचा वापर केला होता आपण?
पपई पिकासाठी.
तर अ, पपईमध्ये काय रिझल्ट आले आपल्याला?
ही पपई बघा, सप्टेंबर महिन्यामध्ये लावण्यात आलेली आहे. तर त्याच्यात मल्टीप्लायरची आम्हाला माहिती भेटली. त्या माहितीनुसार आम्ही मल्टीप्लायरची फवारणी
माहिती कोणाकडनं भेटली?
जाहिरात बघितली होती.
जाहिरात बघितली होती.
हां,
माहिती तुम्हाला प्रॉपर माहिती कोणी दिली?
संदीप गाडगे सरांचे आम्हाला मार्गदर्शन झालं. त्यांचा एक व्हिडिओ बघितला होता आम्ही आणि त्याचंच त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केलं.
ओके ओके.
हां,
तर तुम्हाला या पिकामध्ये काय फरक जाणवतो?
बघा आता ही सप्टेंबरमधली पपई आहे. तर ह्याची फवारणी मल्टीप्लायरचं औषध सोडल्यापासून ह्याची उंची वाढलेली आहे. ह्याला फळांची संख्या पण वाढलेली आहे. फळं बघू शकता तुम्ही, फळांची संख्या पण वाढलेली आहे.
फुल संख्या, फळांची संख्या, फुल संख्या.
फळं प्रॉपर आलेली आहेत.
ओके ओके
तसंच झाडाला कुठलाही व्हायरस किंवा काहीच नाही आहे, सगळं व्यवस्थित आहे.
ओके. मग तुम्हाला इतर शेतकरी मित्रांना काय सांगू असं वाटतं?
तर माझं म्हणणं आहे, शेतकरी बांधवांनी एकदा तरी मल्टीप्लायरचा वापर करून बघावा. ह्याचा रिझल्ट खरंच चांगला आहे पपईच्या पिकासाठी किंवा इतर कुठल्याही मल्टीप्लायरचा खरंच रिझल्ट आहे शंभर टक्के.
धन्यवाद साहेब.